या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. विडी घरकुल इथं सर्वात कमी उंचीच्या देवीची प्रतिष्ठापना. आजपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली. मातेच्या मंदिरात दुपारी विधिवत घटस्थापना करून नवरात्रोत्सवाला प्रारंभ करण्यात आला. दरम्यान तुळजापुरातील देवीच्या मंदिरात आई तुळजाभवानीची मूर्ती विधिवत स्थापित केल्यानंतर राज्यात खऱ्या अर्थानं घटस्थापना करण्याची परंपरा सुरू झाली आहे. त्या अनुषंगानं सोलापूर शहर व जिल्हा परिसरात आणि आजूबाजूच्या राज्यातील देवी भक्तांकडून तुळजापुरातील मंदिरातील ज्योतीला ज्योत लावून ती आपल्या इच्छित मंदिरासमोरील ज्योती लावण्याची प्रथा आहे. या अनुषंगानं अनेक जण तुळजापुरातून वाजत गाजत देवीची ज्योत मिरवणूक काढून ज्योत प्रज्वलित केल्यात. शहरातील अनेक मंदिरातील देवीच्या मंदिरात सकाळपासूनच विधिवत पूजा करून देवीची प्रतिष्ठापना केली. तर नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनेही शहरातून वाजत गाजत मिरवणुकीनं उत्सव मूर्तीची प्रतिष्ठापना केली. दरम्यान विडी घरकुल येथील बायनी कुटुंबियांच्या वतीनं गेल्या अकरा वर्षापासून घरातच देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येते. सोमवारी नवरात्रीच्या अनुषंगानं विडी घरकुल येथील हिरा मोती टॉवर जवळील मूर्तिकारांकडून मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी घेऊन जाताना भक्तगण मोठ्या श्रद्धेने आई राजा उदे उदो, सदानंदीचा उदो उदो, बोल भवानी माते की जय, रूपा भवानी माते की जय अशा घोषणा देत मार्गस्थ होत होते. विशेष म्हणजे मूर्ती ही शहरातील सर्वात कमी उंचीची मूर्ती आहे. बायनी परिसर परिवारातील सदस्यांनी देवीला हात हातात घेऊन जयघोष करीत पायी प्रतिष्ठानसाठी नेलं. वाटेत अनेकांनी देवीचं दर्शन घेतलं.
राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, रूपा भवानी माते की. हर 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 महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. ऐ राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, रूपा भवानी माते की जय, माडी माई माते की. हर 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 हर. ऐ राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय.
వస్తుంది నీకు JANADARPAN ఛానల్ కొడితే అంటే వస్తుంది.
हर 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 हर.
దరవర్ష పెడతారా?
हा.
ఆ?
ऐ राधा ఇదే.
కొత్త తెస్తారా? ఇదే ఉంటుంది, ఇదే ఉంటుంది.
Change colour colour.
ఎన్ని వర్ష?
त्याची अकरा वर्ष.
అకరా వర్ష.
हर हर ऐ राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.